नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणस्थ ब्राह्मणांकडे जो कुळाचार केला जातो, जो वार्षिक पद्धतीचा असू देत किंवा एखाद्या कार्य झाल्यानंतर करावयाचे बोडण किंवा भरावयाचे बोडण कसे करायचे याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये अगदी कृतीसहित दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्याला गायत्री काकू या पूर्ण पद्धतीची माहिती करून देतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी गायत्री अशोक जोशी, चितपावन कोकणस्थानच्यामध्ये असणाऱ्या बोडण या विधीविषयी थोडी माहिती सांगणार आहे. आपल्याकडे कुलस्वामिनीचे बोडण भरले जाते. ते आपल्याकडे कार्य झाल्यानंतरने किंवा मुलीचे लग्न ठरल्यानंतरनं लग्नाच्या आधी आणि मुलाचे लग्न झाल्यानंतरनं घरी सून आल्यावर भरले जाते. म्हणजे नातवंड झाल्यानंतरनं त्याच्या बारशाचे मुलगा असेल तर त्याच्या जावळाचेही बोडण भरले जाते. हे बोडण चातुर्मासात भरता येत नाही. चातुर्मास संपल्यानंतरनंच बोडण भरता येते. मंगळवार शुक्रवारी शक्यतो भरावयाचे असते, परंतु आता रजा हॉल मिळणे अशा अनंत अडचणी येतात, त्यामुळे रविवारी भरले. फक्त दिवस शुभ असावा असे बघून बोडण भरावे. चैत्र महिन्यामध्ये बोडण भरता येत नाही. चैत्र तृतीया ते अक्षय तृतीया आपल्याकडे अन्नपूर्णा गौर म्हणून बसवली जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेनंतरनं चातुर्मास सुरू होईतोपर्यंत म्हणजे आषाढी नवमी साधारणपर्यंत बोडण भरता येते. बोडण भरते वेळीस घरातली एक, बाहेरच्या तीन, अशा चार आणि एक कुमारिका, कुमारिका म्हणजे कोवारीण, अशा 5 जणी मिळून बोडण भरावयाचे असते. परंतु हे बोडण भरताना दोघी जावा जावा किंवा सासवा सुना असे चालत नाही. नणंद भावजाई चालती, कारण नणंद ही परगोत्रात दिलेली असती, त्यामुळे नणंद भावजाई चालतात. आज आमच्या घरी बोडण आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण बोडण विधी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
देवीचे दागिने तयार करण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालून अशी ही कणिक मळून घ्यावी लागते.
कुलस्वामिनीचे बोडण भरण्यासाठी केलेले दागिने. पहिल्यांदा देवीसाठी केलेलं आसन, मंगळसूत्र, बांगड्या, जोडवी, वेणी, कानातले, आराडेरा, 5 टिकल्या आणि हे 5 दिवे. हे सर्व साहित्य घेऊन बोडण भरण्यास बसावे.
बोडणासाठी ज्या सुवासिनी आणि कुमारिका बोलवलेल्या आहेत तर त्यांची आपल्याला पाद्यपूजा करायची आहे. त्यामुळं आपण दारातच पाट, त्यानंतर पूजेचं साहित्य, दूध, ओटीचं साहित्य, त्याचबरोबर आपण पाय धुण्यासाठी इथं बादलीभर पाणी पण काढून ठेवायचं आहे. आणि सगळ्यात आधी आपण तुळशीची पूजा करून तुळशीलासुद्धा आपण ओटी भरून घ्यायची आहे. तुळशीची यथासांग पूजा झाल्यानंतर मग आपण कन्यापूजन आणि सुवासिनी पूजन करणार आहोत.
काकूंच्या घरी आज दोन कार्याची बोडणं होणार आहेत, एक भरावयाचे बोडण आणि एक कालवयाचे बोडण. त्यासाठी इथं दोन कुमारिका आणि सहा सुवासिनी अशा आमंत्रित केलेल्या आहेत. त्यामुळे यांची पाद्यपूजा करत असताना सगळ्यात आधी आपण कुमारिकांचं पूजन करणार आहोत. तर कुमारिकेला आधी आपण इथं पाय धुवून घ्यायचे आहेत थोडंसं दुधाने, पाण्याने. त्यानंतर पाय स्वच्छ कोरडे झाल्यानंतर कुंकाने दोन्ही पायांवरती स्वस्तिक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कुमारिकेला गजरा आणला असेल तर तो गजरा तिला द्यायचा आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिची तांदळाने ओटी भरायची आहे. ह्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ह्या बोडण कार्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे सगळ्यात आधी आपण तुळशी पूजा केल्यानंतर कन्यापूजन आणि त्याचबरोबर सुवासिनी पूजन असं घराच्या दरवाजाच्या बाहेरच करून घेणार आहोत. तर इथं अशी सगळी ओटी भरून झाल्यानंतर आपण दुसऱ्या कन्येची पण पूजन करून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या आपल्याकडं सुवासिनी आलेल्या आहेत त्यांचे सुद्धा पूजन आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. हा सुद्धा कुलाचाराचाच एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं तुळशी पूजनानंतर कुमारिका पूजन, त्याचबरोबर सुवासिनी पूजन हे अत्यंत महत्त्वाचे असे आहे. बऱ्याच वेळा काय होतं, फ्लॅट सिस्टीममध्ये असे अंगण किंवा मोकळी जागा नसते, तर अशा वेळेस काय करायचे, तर अशा वेळेस आपण दरवाजाच्या बाहेर थोडीशी उंचावरती किंवा एखाद्या चौरंगावरती तुळस ठेवून तुळशीचे पूजन करून घ्यायचे आणि त्याच्या थोडंसं पुढच्या बाजूला कन्यापूजन आणि आपल्याला सुवासिनी पूजन करता येऊ शकते. अगदी त्यावेळेस आपण थोडंसं दुधाचा आणि पाण्याचा शास्त्रापुरता उपयोग करून त्यांचे पाद्यपूजन करू शकतो. आता सगळ्या सुवासिनींना असं हळद कुंकू, त्यानंतर त्यांचे पाद्यपूजन झाल्यानंतर त्यांची ओटी भरून घ्यायची आहे आणि घरातल्या सुवासिनीला सुद्धा हळदी कुंकू लावून तिचे पाद्यपूजन करून ओटी भरायची आहे. आता हे पूजन झाल्यानंतर घरातल्या कुलस्त्रीने इथं बोडणासाठीचे 5 नैवेद्य वाढून घ्यायचे आहेत. तर बोडणासाठी जो आपण नैवेद्याचा स्वयंपाक करतो तो सगळा आपल्याला ह्या 5 पानांवरती वाढून घ्यायचा आहे. तर मोठ्या केळीच्या पानांचे 5 असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि जो बोडणासाठीचा जो नैवेद्य आहे त्यामध्ये आपण छोट्या छोट्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत. प्रत्येक केळीच्या पानावरती आपण ह्या पुरणपोळी वाढून घेतलेली आहे आणि आपण नैवेद्यासाठी जे जे जिन्नस तयार केलेले आहेत ते सगळे जिन्नस आपण अनुक्रमे या पोळीवरती वाढून घेणार आहोत, की जसं की लिंबू चटणी, कोशिंबीर, पापड, त्याचबरोबर बटाट्याची भाजी, कटाची आमटी,
वरण भात, तूप, त्यानंतर दही भात आणि तुम्ही जे जे काही पदार्थ केले असतील ते सर्व
घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाजूलाच आपण जे दिवे तयार केलेले होते कणकेचे, तर त्या दिव्यामध्ये तेल घालून त्याच्यामध्ये वाती घालून ठेवायच्या आहेत आपल्याला, कारण की या नैवेद्यावरतीच आपल्याला हे दिवे पण ठेवायचे आहेत. आता हे 5 नैवेद्यच का, तर 3 सवाष्ण, 1 कुमारिका आणि त्याचबरोबर एक घरातली सुवाष्ण, अशा 5 जणींनी देवीला दाखवायचे हे 5 नैवेद्य आहेत. त्याबरोबर आपण जे देवीसाठी दागिने तयार केले होते, हराडेरा केला होता, त्या हराडेऱ्यामध्ये इथं आपण दूध घालून घ्यायचं आहे.
आणि ज्या ठिकाणी आपल्याला बोडणाची पूजा करायची आहे त्याच्या खाली आपल्याला ही बोडणाची स्पेशल रांगोळी काढून घ्यायची आहे आणि याच रांगोळीवरती आपल्याला बोडणासाठी जी पितळी परात आहे ती मांडून घ्यायची आहे. त्याचबरोबर बोडण पूजा करण्यासाठी इथं आपण एका तामणामध्ये तुपाचं निरांजन ठेवायचे, माळा वस्त्र, अक्षदा, पंचामृत, थोडीशी फुलं, विड्याचं पान, सुपारी आणि एक नाणं, त्याचबरोबर चांदीची पळी की ज्या पळीला आपल्याला सोन्याची साखळी अशी गुंडाळणं गरजेचं आहे, असं एक ताट तयार करून घ्यावं. तर दुसऱ्या ताटामध्ये पंचामृताची सर्व तयारी म्हणजेच वाटीभर दूध, तूप, साखर, मध, दही असे हे पंचामृताचे जिन्नस घ्यावेत. हे आपल्याला बोडण कालवण्यासाठी लागणार आहेत. आता बोडणाची रांगोळी ज्या ठिकाणी काढलेली आहे त्या रांगोळीवरतीच पितळी परात ठेवून घ्यायची आहे आणि या परातीतच आपल्याला बोडण कालवायचं आहे. पण तत्पूर्वी ज्या 3 सवाष्ण कुमारिका आणि घरातली कुलस्त्री अशा 5 जणींनी या परातीभोवतीच गोलाकार करून बसायचं आहे. तर सगळ्यात आधी घरातली जी सौभाग्यवती स्त्री आहे तिने गणेशपूजन करून घ्यायचं आहे. तर या परातीमध्ये तिने मध्यभागी तांदळाचं आसन करून घ्यायचं आहे आणि त्यावरती गणेश म्हणून जी सुपारी वापरणार आहे तर ती सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीला हळदी, कुंकू, गंध, अक्षत, त्यानंतर दुर्वा, माळा वस्त्र वाहून घ्यायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांसाठी विड्याच्या पानावरती एक सुपारी आणि नाणं पण ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढच्याच बाजूला गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना इथं दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही हा नैवेद्य परातीत किंवा परातीच्या बाहेरसुद्धा पाण्याने चौकोन करून त्यावरती ही गुळ खोबऱ्याची वाटी ठेवून त्यावरती 3 वेळा पाणी फिरवून हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. कोणत्याही कार्याची सुरुवात आपण गणेश पूजनाने करतो, त्यामुळे इथं बोडणाची सुरुवातसुद्धा आपण गणेश पूजनाने केलेली आहे आणि त्याचबरोबर गणपती पूजन झाले, त्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपण लगेचच उदबत्ती, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि मनोभावे गणपती बाप्पांना नमस्कार करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण तामणामध्ये ठेवलेल्या अन्नपूर्णा देवीचे पूजन करून घ्यायचं आहे. हे पूजन करत असताना श्रीसूक्त, देवी सहस्त्रनामावली किंवा देवी अष्टक असे म्हणत म्हणत ही पूजा करून घ्यायची आहे.
महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातरं महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माते महालक्ष्मी.
अन्नपूर्णा मातेचे पूजन झाल्यानंतर इथं आपण अन्नपूर्णेला परातीमध्ये विराजमान करण्यापूर्वी आपण जे कणकेचं आसन केलं होतं देवीसाठी तर ते परातीच्या मध्यभागी ठेवायचं आहे आणि त्यावरती आपण मातेची मूर्ती विराजमान करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ही विराजमान करत असताना आणि पूजा होत असताना देवीच्या स्तोत्राचे पठण मात्र सातत्याने करायचं आहे. त्यामुळे घरातले वातावरण अगदी मंगलदायी होते आणि पूजा पण अगदी प्रसन्न अशी वाटते. त्याचबरोबर मातेला विराजमान केल्यानंतर माळा, वस्त्र, हळदी कुंकू, गंध, अक्षत सगळं या पाचही जणींनी वाहून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर देवीसाठी जे सौभाग्य अलंकार केलेले आहेत ते सगळे ह्या पाचही जणींनी मिळून देवीला घालून घ्यायचे आहेत.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
देवीला सर्व अलंकार घालून झाले की जे 5 नैवेद्य आपण देवीसाठी केलेले होते हे 5 नैवेद्य पाचही जणींनी एक एक करून हे नैवेद्य देवीला अर्पण करून घ्यायचे आहेत. कुमारिका अगदी छोटी असते किंवा जर तुमची कुमारिका छोटी असेल तर फक्त तिला नैवेद्याला हात लावून हा नैवेद्य देवीला अर्पण करा. त्याचबरोबर सर्वांनी असे हे नैवेद्य आपापले अर्पण केलेले आहेत देवीला. पाचही नैवेद्य परातीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक नैवेद्यावरती जे आपण कणकेचे 5 दिवे केलेले आहेत ते पाचही नैवेद्यांवरती हे कणकेचे दिवे ठेवून घ्यायचे आहेत. तर त्यापैकी कोणत्याही दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला असता कामा नये. जर दक्षिण दिशेकडे जर होत असेल तर थोडासा सरळ करून ठेवावा, पूर्व पश्चिम असा. आणि त्याचबरोबर नैवेद्य वाढून झाल्यानंतर कणकेचे दिवे त्यावरती ठेवून झाल्यानंतर पाचही जणींनी 3 वेळा नैवेद्यावरती पाणी फिरवून नैवेद्य देवीला अर्पण करून घ्यायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपण जे नैवेद्यावरती दिवे ठेवलेले होते ते सगळे दिवे आपण प्रज्वलित करून ठेवायचे आहेत आणि देवीला नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती व देवीची आरती करून घ्यायची आहे.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा सुलोली कुमरा चंदनाची कोटी कुंकुम केशरा हिरे जटित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नुपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे शरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वरवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे संसारी अनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, तारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. दोन्ही दोन्ही पाहता तुझ नाही, चारी शमणे परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.
देवीची आरती झाल्यानंतर आपण इथं बोडण कालवायला सुरुवात करायची आहे. पण तत्पूर्वी आपण जे 5 नैवेद्यावरती दिवे प्रज्वलित केले होते ते आपण दुधाने शांत करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला बोडण कालवायला घ्यायचं आहे. तर बोडण कालवायचं म्हणजे काय करायचे, जे आपण देवीभोवती नैवेद्य ठेवले होते त्यावरती सतत आपण पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे दूध, दही, मध, तूप, साखर ह्या पाचही पदार्थांचा अभिषेक करत राहायचा आहे. आणि इथं ह्या ज्या 5 जणी बसलेल्या आहेत यांनी हे बोडण म्हणजेच जो खालचा नैवेद्य आणि पंचामृत आहे ते सतत कालवत राहायचं आहे. एकजीव होईपर्यंत हे बोडण कालवत राहायचं आहे. आता यामधली खरी प्रथा अशी आहे की हे बोडण कालवत असताना कुमारिकेला विचारलं जातं की तुला काय हवं काय हवं, तर ज्यावेळेस ती जे जे सांगेल, कधी मध सांगेल, कधी तूप सांगेल, कधी साखर तर कधी दही, ती जे काही सांगेल ते सतत पदार्थ आपण या बोडणाच्या मध्यभागी घालून घ्यायचे आहेत आणि हे बोडण कालवत राहायचं आहे. आणि मधून अधून तिला तू धायली का असं विचारल्यानंतर, म्हणजेच धायली का याचा अर्थ तू खेळलीस का, म्हणजे अन्नपूर्णा देवी खेळते या बोडणामध्ये अशी प्रथा आहे. त्यामुळं जोपर्यंत ती आताच्या भाषेत बास म्हणत नाही तोपर्यंत हे बोडण आपल्याला सातत्याने कालवत राहावं लागतं आणि तिच्या म्हणण्यानुसार ते पदार्थ आपल्याला या बोडणामध्ये पंचामृताचे घालावे लागतात आणि बोडण असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
असं करा ना, तुम्ही सांगा जरा.
नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ.
कुमारिका जेव्हा बास म्हणते तेव्हा बोडण कालवायचं थांबवायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं कोमट पाणी घेऊन आधी देवीची मूर्ती कोमट पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि सगळ्यांचे हातसुद्धा कोमट पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आता सगळ्यांच्या हातावरती थोडीशी खीर द्यायची आहे. याचाच अर्थ बोडण कालवायचं थांबवायचं आहे. त्याचबरोबर देवीची मूर्ती स्वच्छ धुवून झाल्यानंतर देवीच्या मूर्तीला च्या तोंडाला थोडंसं पुरण लावून ही मूर्ती आपण देवघरात ठेवून घ्यायची आहे. तर देवी देवघरात ठेवल्यानंतर आणि हे जे बोडण कालवलेलं आहे यालाच अंगारा असे म्हणतात. तर हा जो अंगारा आहे तो थोडासा वाटीत काढून घ्यायचा आहे आणि तो आलेल्या प्रत्येकाला हा अंगारा म्हणून थोडा थोडा लावून घ्यायचा आहे. आणखीन एक बोडणाची प्रथा आहे ती म्हणजे ज्या सुवासिनी येतात तर त्या थोडी साखर वगैरे घेऊन एका डबीमध्ये येतात आणि ती पण बोडणामध्ये वापरली जाते आणि त्याच डबीमध्ये त्या देखील बोडणाचा अंगारा थोडासा घेऊन जातात. आता या अंगाऱ्याचं करायचं काय, तर परातीतला जो अंगारा आहे किंवा हे जे परातीत कालवलेलं बोडण आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं जातं आणि हा कालवलेला अंगारा गाईला खाऊ घालू शकतो आपण किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा आपण हे सोडू शकतो. अशा पद्धतीने इथे प्रसन्न असा बोडणविधी झालेला आहे.
हे पूर्ण ब्रह्म उदरकर्ण मोहे जाणिले यज्ञ कर्म.
जेवण झाल्यानंतर सुवासिनी आणि कुमारिकेला पानाचा विडा आणि दक्षिणा द्यायची आहे. भोजन आटोपल्यानंतर इथं आपण कुमारिका आणि सुवासिनींचा मानसन्मान करायचा आहे. याचाच अर्थ त्यांची खणा नारळाने ओटी भरून घ्यायची आहे. आता ही ओटी खणा नारळाने भरायची आहे. त्याचबरोबर कुमारिकांना आपण इथं खणाचं वस्त्र म्हणजेच तुम्ही खण देऊ शकता, त्याचबरोबर फ्रॉकचा कपडा देऊ शकता किंवा परकर पोलकं देऊ शकता. त्याचबरोबर खणा नारळाने ओटी भरून झाल्यानंतर त्यांना नमस्कार करून घ्यायचा आहे आणि आपला इथेच बोडण विधी संपूर्णपणे झालेला आहे. व्हिडिओमध्ये आपण बोडणाचा संपूर्ण विधी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.